तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण आज झालेल्या जे दारूबंदी पोलीस भरतीमध्ये जे की क्वेश्चन्स आलेले होते ते कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या भरतीविषयी मी एक PDF 420 पेजेसचे बनवलेले होते आणि मला अतिशय आनंद होत आहे की या PDFचे जसेच्या तसे खूप सारे प्रश्न एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो, ही जर PDF आपल्याला 420 पेजेसची हवी असेल, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर QR code दिला जाईल. 149चे पेमेंट केल्याच्यानंतर लगेच ती PDF आपल्याला दिली जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला नसेल सबस्क्राईब केलेले तर सबस्क्राईब पण करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, ऑक्सिजनचा अणुअंक किती असतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. कशाचा? ऑक्सिजनचा अणुअंक. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, 8 हा अणुअंक ऑक्सिजनचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. 86वी घटनादुरुस्ती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी किंवा कशाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. घटनादुरुस्ती आहे 86वी घटनादुरुस्ती. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 86व्या घटनादुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून प्रदान करण्यात आलेला आहे. डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. खनिज संपत्ती आहे डोलोमाइट ही कोणत्या जिल्ह्यात पाहावयास मिळते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. नागपूरमध्ये डोलोमाइटचे साठे आपल्याला पाहावयास मिळत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. सभेचं नाव सार्वजनिक सभा, या सभेची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे गणेश वासुदेव जोशी, महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे. 2 एप्रिल 1870 या वर्षी केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे हा देखील PDFमध्ये प्रश्न आहे. प्रशासकीय विभाग एकूण विचारलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर किती होते ते विचारलेलं आहे. 2011ची जनगणना जी झालेली होती त्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 929 एवढे लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे होते. आता लिंग गुणोत्तर म्हणजे माहीत नसेल तर विद्यार्थ्यांनो 1000 पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण किती असते त्यास सेक्स रेशिओ किंवा लिंग गुणोत्तर म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. एक गाव एक पाणवठा कादंबरीचे किंवा पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे.
कादंबरीचे नाव एक गाव एक पाणवठा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा हे पुस्तक लिहिलेले आहे. मेंडेलचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मेंडेलचा जो सिद्धांत आहे वाटाण्याशी संबंधित आहे, तो सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 ग्रेगॉर मेंडेल यांनी मेंडेलचा सिद्धांत मांडलेला आहे. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी आपल्याला विचारलेली आहे की काय होईल. शब्द आहे भाकरी या शब्दाचे अनेक वचनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, भाकऱ्या. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी म्हणजेच भाकऱ्या असे होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण जोड्या किती असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. संख्या विचारलेली नाही विद्यार्थ्यांनो, जोड्या. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या 23 असतात आणि तो दोन्ही मिळून जे आहे 23 जर पाहिल्या जोड्या तर आपल्याला हे 46 होत असतात गुणसूत्राची संख्या शरीरामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समास आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे कमल नेत्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखण्यासाठी दिलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, कर्मधारय असा कमल नेत्र या शब्दाचा समास योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहूया. 2011 नुसार 2011च्या जनगणनेनुसार दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची घनता किती होती ते आहे ते विचारलेलं आहे. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाची घनता 2011च्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लोकसंख्येची घनता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची 2011नुसार 11,297 एवढी आहे. प्रत्येक 1 किलोमीटरमध्ये 11,297 व्यक्ती दिल्ली केंद्रशासित प्रदेशात राहतात. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिल्या IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केलेले आहे ते विचारलेलं आहे. करंटवरला प्रश्न आहे, पुन्हा एकदा पाहून घ्या. IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, चंदीगड येथे IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूत. मन्याड नदी कोणत्या नदीची उपनदी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव मन्याड ही नदी कोणत्या नदीची उपनदी येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 3 योग्य आहे, मांजरा नदीची उपनदी म्हणजेच मन्याड ही एक नदी आहे. मूलभूत अधिकार कोणत्या घटनादुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? काय मूलभूत अधिकार हे विचारलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 42व्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकार राज्यघटनेमध्ये समाविष्ट झालेले आहेत.
खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सोडियम हायड्रोजन कार्बोनेट तसेच सोडियम बायकार्बोनेट या दोन्हीही नावाने खाण्याच्या सोड्याला ओळखले जाते, म्हणजेच रासायनिक हे दोन्हीही नावे आहेत. कोणती नदी महाराष्ट्रात 2 वेळेस प्रवेश करणारी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. हा प्रश्न जसेच्या तसे PDF मध्ये आहे. 2 वेळेस प्रवेश करणारी महाराष्ट्रातील नदी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. तापी ही नदी महाराष्ट्रात एकूण 2 वेळेस प्रवेश करणारी आहे. गुगा हा देखील प्रश्न PDF मध्ये आहे. गुगामय राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते विचारलेलं आहे. कोणते? गुगामय राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये गुगामय राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहावयास मिळते. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? हा देखील प्रश्न PDF मध्ये आहे विद्यार्थ्यांनो. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. लोकमान्य टिळक म्हणजेच लोकमान्य हे जे आहे बाळ गंगाधर टिळक यांचे एक टोपण नाव आहे. APYचे फुल फॉर्म किंवा विस्तारित स्वरूप काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? APY या योजनेचे विस्तारित रूप. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 3, अटल पेन्शन योजना असे APYचे या योजनेचे विस्तारित रूप आहे. भारताचे अल्पसंख्याक मंत्री खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. काय तर अल्पसंख्याक मंत्री. आता या ठिकाणी भारताचे आहे खूप प्रश्न, खूप जे विद्यार्थी आहेत ते प्रश्न चांगल्या प्रकारे समजून घेत नाहीत. भारताचे शब्द लागलेला किंवा महाराष्ट्राचे लागलेला हे थोडंसं समजून घ्यायचा त्या त्यावेळी त्या त्या प्रश्नाच्या वेळेस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. स्मृती इराणी यांनी भारताचे सध्या अल्पसंख्याक मंत्री आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा जो अधिकार आहे, हे जे तत्व आहे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये ते विचारलेलं आहे. मूलभूत अधिकार निलंबित होण्याचे तत्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. जर्मनी या देशाकडून आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचे तत्व आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घेण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बॉक्साईट कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न PDF मध्ये जसेच्या तसे आहे. सर्वात जास्त बॉक्साईट कोणत्या जिल्ह्यात मिळतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बॉक्साईट आपल्याला पाहावयास मिळतो. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्ष या ठिकाणी आहे शिवसेनाचे सर्वात पहिले मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मनोहर जोशी यांनी शिवसेनेचे सर्वात पहिले मुख्यमंत्री ठरलेले आहेत.
कोणत्या खेळाडूंची राज्यसभेवर निवड झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, राज्यसभेवर निवड झालेले खेळाडू कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, PT Usha यांची निवड जे आहे राज्यसभेवर करण्यात आलेली आहे. खोबऱ्याच्या तेलामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड किंवा आम्ल असते ते विचारलेलं आहे. तेलाचे नाव आहे खोबऱ्याचे कोकोनट तेल किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये कोणते ॲसिड असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, लॉरिक ॲसिड खोबऱ्याच्या तेलामध्ये किंवा कोकोनट तेलामध्ये समाविष्ट झालेले असते. विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नसेल केली तर करून घ्या. जे 420 पेजेसचे आपल्या सर्वांसाठी PDF तयार केलेली आहे ते सर्वांनी नक्कीच घ्या, कारण या PDFमध्ये जे क्वेश्चन्स आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत, घेण्यात आलेले आहेत, तेच जसेच्या तसे एक्झाममध्ये विचारले जात आहेत. त्या कारणास्तव ही PDF घेणे अत्यंत गरजेचे होऊ शकते व इतरही एक्झाम कोणतीही असो, या PDFच्या मधील क्वेश्चन्स येणार म्हणजे येणार, ते कितीही येवो ते सांगता येत नाहीत, पण येतील याची 100% खात्री आहे. सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो कळम्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.